नमस्कार मित्रांनो, हे बघा आमची हत्यार तांबडा हरण्या आणि इथं ब्लॅक टायगर आहे, काळा मोरा. अजून एक टॉपचा हत्यार आत आहे, एक्केचाळीस लाखाचा हत्यार. तर मित्रांनो, देशिंग माळाचा अपडेट जरा देण्यासाठी व्हिडिओ चालू केला आहे, लाईव्ह चालू केले. अपडेट म्हणजे उद्या आहे बावीस तारीख आणि गाड्या नोंद करायचा शेवटचा दिवस आहे. तर ज्या ज्या बैलगाडी मालकांनी गाड्या अजून नोंद केलेल्या नाही आहेत, कागदपत्रे पूर्ण केलेले नाही आहेत, त्यांनी डॉक्युमेंट पूर्ण करून घ्या आणि त्याच्यानंतर ज्यांच्या गाड्या अजून नोंद करायच्या राहिल्यात त्यांनी नोंद करून घ्या. तेवढं सांगण्यासाठी स्पेशल लाईव्ह आता चालू केले, कारण की सगळ्यांना माहिती आहे जाहिरात सगळ्यांपर्यंत पोहोचल्या, परंतु काय की एक आठवण करून देण्यासाठी म्हटलं आपल्या बैल मालकांना आठवण एक करून द्यावी की शेवट तारीख उद्या आहे, तेवढ्याकरता म्हटलं एक सांगावं. तर मित्रांनो, देशिंग माळाच्या मैदानाला यायला विसरू नका, कारण की आपल्या भारतातील आरत परतचं म्हणजे जनरलचं सगळ्यात मोठं बक्षीस हे आपल्या महाराष्ट्राची डबल केसरी, महाराष्ट्र डबल केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीनं एक चांगली नवीन सुरुवात झाल्या मोठ्या बक्षिसाची. तसंच श्री आई अंबाबाई देवी च्या यात्रेनिमित्तानं देशिंग माळाच्या हे मैदानचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळं जाहिरात तर आता तुमच्याकडे सगळ्यांकडे आहे, बक्षीस काय सांगायची गरज नाही, तरी पण एकदा सांगतो. एकचं बक्षीस ट्रॅक्टर असणार आहे जनरलचं, दोनचं बक्षीस असणार आहे बुलेट गाडी, त्याच्यानंतर ना तीनचं बक्षीस असणार आहे ॲक्टिवा आणि चारचं बक्षीस असणार आहे शाईन गाडी. त्यामुळं मित्रांनो, ह्या मैदानचे सगळे संपूर्ण व्हिडिओ जे जितके गट आहेत, बैलाचे पाच गट आहेत बैलगाडीचे आणि घोडागाडीचे तीन गट आहेत, त्याचे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहेत. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी ज्यांनी अजून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन ऑन केलं नसेल, जी साईटला सबस्क्राईब बटनच्या साईटला घंटी दिसते ती ऑन करून ठेवा, ऑलवरती क्लिक करा त्याला, त्याच्यानं तुम्हाला आपलं व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या नोटिफिकेशन येईल. जर कोणाचं देशिंग माळाबद्दल काय प्रश्न असतील तर विचारू शकता.
शर्यत आपली आरत परत जशी जनरल शर्यत होती, एकदम ज्या गाड्या नोंद होत्या जनरल गटात लिमिटेड गाड्या म्हणजे एक दहा बारा गाड्या सोडतात, तशा पद्धतीने ही शर्यत होणार आहे. पट्टा पद्धत नाही आहे, मिनिट मैदान पण नाही आहे. तर आणि कोणाचे काय प्रश्न असतील त्या मैदानविषयी तर विचारा, जितकी आपल्याला माहिती आहे तितके तुम्हाला उत्तर नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार. त्यानंतरनं चोवीस तारखेला राशिवड्याचं पण मैदान आहे, ते पण सकाळीच आहे. त्यानंतर अशी बरेच अजून मैदाने निघाले आहेत. चांगले चांगली चांगली सुरुवात चंद्रदादा पाटील युथ फाउंडेशन यांच्या वतीने झालेली आहे. त्यानंतर आता पुढच्या महिन्यातच परत मैदान निघालेलं आहे. परत एकतीस डिसेंबरला मैदान आहे. मैदान किती वाजता चालू होईल? मैदान दादा दहा वाजता चालू होणार, दहा साडेदहा पर्यंत चालू होते मैदान. जोडणा काय काय आहे मित्रांनो, ह्याबद्दल सॉरी, कोणाचं पैर कोणा संघ आहे हे आपल्याला माहित नाही आहे, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
सारा इलाका
आणखी हे कसं आहे, एक दृष्टीने चुकीचं आहे पैर एकमेकांना सांगणं. वाटंबरे मैदानचा निकाल, वाटंबरेचा निकाल
हो हो हो.
<laughs>
बसून आला असता तर घाबला गेला.
वाटंबरेचा निकाल जनरलचा एक झाली गिरडी तांबडं आणि सायलेंट वशा, दोन झालेली गाडी शानूरबायाची आहे, शानूरबाया गाडीत होती. बाई एक मिनिट निकाल परफेक्ट सांगतो. वाटंबऱ्याचा निकाल एक झालेली गाडी गिरडीची तांबडा हरण्या, दोन झालेली गाडी महेश बोंद्रे सरकार हरिपूर, आणि तीन झालेली गाडी सांगोल्याचा राजा. अशा पद्धतीने जनरलचा निकाल आहे सांगोल्याचा, सॉरी वाटंबऱ्याचा. तर आपण कुठं होतो, पुढच्या महिन्यात मैदान. पुढच्या महिन्यात पण बऱ्याच जाहिर जाहिराती आल्यात, जसं की कागलची आल्या, परत आरोलीची पण आल्या, जांभळे आरोली दोन लाख. कागल मैदान निघणार आहे, एक जनरल एक बगट, असं दोन बैल असणार आहे जनरलला. ते मैदान निघणार, ते मैदानची अजून तारीख यायची आहे. ते मैदानचं जनरलचं पहिलं बक्षीस आहे दीड लाख रुपये. जांभळी माळ कवा आहे, तारीख अजून दादा फायनल व्हायची आहे. तारीख फायनल झाल्या झाल्या त्याचा अपडेट आपल्या चॅनलवरती येणार आहे. तेवढ्याकरता तुम्हाला नोटिफिकेशन ऑन करायला लागणार. तारीख आणि वेळ, बक्षीस सगळी संपूर्ण व्यवस्थित जाहिरात आली कमिटीने काढल्यानंतर तुम्हाला मिळेल, कारण की आपल्या गावा शेजारीच आहे ते, त्यामुळे काय अडचण नाही. इथं बघा आमची दावण आहे ब्लॅक कोबरा.
नाही काय तांबडा हरण्या बरडा खायला लागल्यात, बरडा खाऊन झालाय, वैरण खायला लागले. मलिकवाड कवाय, मलिकवाड हा मलिकवाडची पण अजून तारीख फायनल व्हायची आहे. ते पण सात लाखाचं बक्षीस आहे जनरल. ते जनरल जनरलचीच बैल जनरलला पळणार आहेत. आणि काय जर नियमात बदल झाला तर त्याचं पण अपडेट आपल्या चॅनलवरती येणार आहे. कारण की ते मैदान कर्नाटकात होणार आहे म्हटल्यावर कर्नाटक शर्यत प्रेमी या युट्यूब चॅनलला तर पहिला अपडेट द्यायला लागणार. तर तुम्ही सगळेजण मारला इच्छा मग. हा कुठली देशिंग माझी काय, देशिंग माझी शर्यत ही सर्व गट एकाच दिवशी होणार आहेत. नऊ वाजता चिठ्ठ्या पडतील, त्यानंतर दहा वाजता मैदान सुटेल. संध्या दुपारी तर दहाला मैदान सुटलं तर एक वाजूपर्यंत कदाचित संपेल. आमचं गाव कुठलं? आमचं गाव दादा इचलकरंजी. इचलकरंजीच आहे मी. आपल्या इथनं कर्नाटक जवळ असल्यामुळं आपल्या चॅनलचं नाव कर्नाटक शर्यत प्रेमी. आता तो पण तुम्ही प्रश्न विचारणार म्हणूनच उत्तर दिलं पहिलाच. तर आणि कोणाचे काय प्रश्न असतील मित्रांनो सांगा, विचारा, जितके शक्य आहे तितके उत्तर नक्की देणार तुम्हाला. आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ कशा पद्धतीने अपलोड होतात, ते व्हिडिओ तुम्हाला आवडतात काय, विश्लेषण व्हिडिओ जे आवडते काय ते मित्रांनो जरा सांगा. तुम्ही पण इचलकरंजीच आहे, अरे वा चांगली गोष्ट आहे दादा. एम एच एक्कावन्न बरोबर, अरे लक्षच नाही माझ्याकडे. साऊंड अपडेट इचलकरंजी, आपल्या चॅनलवरती एक इचलकरंजी संदर्भात एक चांगलीच लवकर मोठी मुलाखत येणार आहे. एक जबरदस्त, एक साडेतीन वर्षापूर्वी, साडेतीनशे वर्षापासून आधीपासून जी चालत आलेली परंपरेची शर्यत आहे त्याची मुलाखत येणार आहे. लाईव्ह सोडणार काय? लाईव्ह दादा सो चालू त्या दिवशी शक्य झालं तर करणार, कारण की पब्लिक जास्त असल्यामुळं नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय. जर काय नाही अडचण आली नेटवर्कची तर बैल दाखवण्यासाठी लाईव्ह करणार नक्कीच, आणि मैदानचं रेकॉर्डिंग सगळं करणार. ते तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार.
हा हा वास कसला येतोय सेंट
अच्छा साबणाचा.
सेंट पुसायचा अंगाला सगळं सकाळी.
तर मित्रांनो आता आपण लाईव्ह बंद करतोय,
उद्या उद्या भेटू.
म्हणजे की कोणाचे काय माझ्या अंदाजानं प्रश्न नाही आहे. तर मित्रांनो तुमचे काय असे प्रश्न जर असतील, तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर मित्रांनो तसं आपल्याला कमेंट करून सांगा. आपण जवळजवळ सारखं एक दिवस आडाने किंवा आठवड्यातून एकदा लाईव्ह करूया, काय अडचण नाही आपल्याला.
हो दादा, धन्यवाद. माहिती छान देतोय. जितकं आपल्याला माहिती होतंय तितकं आपण माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो, कारण की प्रत्येक शर्यत शौकीनांपर्यंत ही माहिती केलीच पाहिजे. बैल कोणता कुठं पळतोय, किती पळा, कुणाचा पळालाय, याची सगळी माहिती तर तुम्हाला पाहिजे.
कोणाचा आहे,
कारण की बरेच आता यूट्यूबला चॅनल झाले आहेत, त्याच्यावरती फक्त बैल पडलेले दिसते, त्याची माहिती तुम्हाला कळायला पाहिजे.
कधी पळणार आहे,
एवढ्या करता आपण ते एक नवीन संकल्प चालू केला. तर चला, धन्यवाद. ठेवतो, बंद करतो. दावडीस दाखोमेला पिक्चर संपला. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, उद्याला शेवट तारीख आहे देशिंगमाळ गाड्या नोंद करण्याची. सर्व गट, बैलगाडी असो, घोडागाडी असो, कोणताही गट असू दे, सगळ्याची उद्या शेवट तारीख आहे. कागदोपत्र ते पूर्ण करून घ्या. चला मित्रांनो, धन्यवाद. लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद.